बाबा, लोखंडे दारूसाठी त्याला आणखी पैसे पाहिजे. तिथून त्याने एका ठिकाणाची काच फोडली, तिथे आला पास दिले आणि तिथून त्याने पळ काढला. पण पुढे जाऊन त्याने परत एकाचं पाकिट मारलं.
म्हणजे त्या सव्वाशेमुळे तुम्हाला मार खायला लागली?
लाईट चमकायला लगेच.
म्हणून आणि किती संधीसाधू माणसं होती ती बघताय ना तुम्ही.
वाट बघते मी कोण येतंय का येतंय का लाईव्हला म्हणून.
पडला म्हणून त्याचा मिळेल तेवढा फायदा करून घेतला त्याने.
तू तू शांत हो. मी सावंतांना फोन करून सांगेन की मिसिंग मिसिंग
आज बळी पडला तरी का होईना, तुमचा अपमान झाला तो नाही सहन करू शकत मी तुमचा अपमान.
मम्मी थोडा टीव्हीचा आवाज कमी कर ना.
सायली, ऐक ना अगं.
कोणाला नोटिफिकेशन गेलं का नाही मी लाईव्हला आले म्हणून?
पेपर उघडल्या उघडल्या सगळ्यात आधी नाटकांच्या जाहिराती वाचायच्या. ही तुमची सवय अजूनही गेली नाहीये?
ॲब्सोल्युटली नाही.
ये भला है तो क्या बुरी हूँ मैं,
नाटकांचा थिएटर सुद्धा नव्हतं.
है फिर भी. किरण गायकवाड राम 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 राम. सुजा हाय. मी मी तेच विचार करत होते, मी आलो हो, मी तेच विचार करत होते अजून कोण आलं नाही, अजून कोण आलं नाही.
जुनं उदबत्त्यांचं दुकान होतं बघा.
मला कोण आज येते का नाही लाईव्हला माझ्या. लय दिवसात ना आले मी, म्हणजे कारण कसं झालं त्याचं कारण सांगते मी पुढं. लय म्हणजे लय दिवसात ना आज मी लाईव्हला आले आणि ब्लॉग पण बनवायचा होता, ती पण राहून गेलाय, त्याचं पण मी ट्राय करणार आहे, बघू. जेवण झालं का तुमचं? हा जेवले जेवले मी. तुमचं झालं का नाही सगळ्यांचं जेवण?
काय झालं, असं का बघताय?
अरे तू तरी बायकोच्या राजकारणात जायची.
म्हणलं चला आज जरा टाइम आहे तर म्हणलं बनवूया. आणि आज जरा लवकर आले ना हॉस्पिटलमधून. अरे जॉबमुळे मला जमत जमतं बघायला, तुला आज वेळ काढून पाहायला आलोय. <laughs> नाही मला पण जॉबमुळे तीच प्रॉब्लेम झालाय, मला जॉबमुळे जमत नाही म्हणजे नाही का व्हिडिओ बनवायला, ब्लॉग बनवायला. तर म्हणलं चला आज जरा लवकर आलते, म्हणलं लाईव्हला जाऊ आज.
म्हणजे दुखल्याची
इन्स्टावर इन्स्टावर पण मी किती दिवसातनं रील टाकले, किती दिवसातनं. काही लोकांनी तर मला अनफॉलो करून टाकलं त्याच्यातनं, की बाबा आता काही रील येत नाही, त्यांना वाटत असं आता ॲक्टिव्ह नाही आहे म्हणजे असं. आम्ही रिकामटेकडे आहोत. आज खूप दिवसातून बघितलं तुला, भारी दिसते तू. Thank you. भारी काय नाही, मॉइश्चरायझर लावत जावा तुम्ही पण. <laughs> लयच भयंकर थंडी पडली. <clears throat> हॉस्पिटलवरून आले, म्हणलं जाऊ द्या, राहू द्या आत्ता ड्रेस, म्हणलं नको नाईट ड्रेसवर परत किती वेळा नाईट ड्रेसवरच लाईव्हला यायचं म्हणलं, म्हणून मी ठेवलाय ड्रेस अंगात, नाहीतर काढलेला असता मी आतापर्यंत ड्रेस आल्यावर.
तरी सुद्धा तिची नशिबात
फेअर अँड लवली
आज मोहन दत्तानं आधार पाहिला की माझी नक्की
छान, ती काय मॉइश्चरायझर आहे का? चांगलं काय तर लावा,
मग आपल्यासोबत मार्ग ठेवा.
छान आहे लावा. <clears throat> तर कारण असं झालंय कारण असं झालंय की हॉस्पिटलमध्ये ना, म्हणजे आमच्या स्टाफमध्ये एकीने, म्हणजे आम्ही जे रेग्युलर डे नाईट असं करत होतो ना, <coughs> डे नाईट असं करत होतो ना, तर आता आमची नाईट बंद झाली, कारण त्यातल्या एका स्टाफने ना कायमची नाईट घेतली. तर ती कायमची नाईट घेतल्यामुळं आता नाईटला असायची तर मी दिवसा मला वेळ भेटायचा, तीन दिवस नाईट असायची, लगेच चौथ्या दिवशी सुट्टी असायची. तर असं होतं म्हणून मला दिवसा टाइम भेटायचा आणि बनवत होते मी व्हिडिओ, रील, ब्लॉग किंवा दुपारचं पण कधी कधी लाईव्हला येत होते.
पण काय करू?
तर आता त्या एका एका स्टाफने, एका सिस्टरनी कायमची नाईटच घेतली आहे म्हणजे त्यांनी. तर आता त्यांनी नाईट घेतल्यामुळं कसं आम्हाला आता डेलाच जावं लागणार. तर डेला जाते, कधी अकरा सात ड्युटी असती, कधी बारा आठ ड्युटी असती, कधी दहा सहा ड्युटी असते. आज दहा सहा होती. आणि तिकडून आलं ना वैताग येतं, कंटाळा येतं, रात्रीचं काय बनवावं नेमकं. त्यामुळं खास कारण व्हायला लागलं की ब्लॉग बनवायला जमना झाले. आणि एवढ्या दिवसात मी कुठं बाहेर पण गेले नाही, त्यामुळं काय मी ब्लॉग टाकला पण नाही आणि केला पण नाही. आणि म्हणलं बघू आता आज जाऊन सांगावं नेमकं काय झालंय काय नाही. लोक म्हणतात जॉबमुळे जमत नाही, जॉब, पण डेला तिकडं असल्यावर कसं जमणार? बारा आठ ड्युटीला गेल्यावर निघायला सव्वा आठ, साडेआठ साडेआठ होते, घरी यायला अर्धा तास लागतेच.
पण मीच नाही.
आणि <laughs> मला तो आवडते खूप, पण तुझी एज खूप जास्त आहे. <laughs> आणि मग यायला कसं होतंय, साडेआठला समजा तिथनं बाहेर पडलो तरी अर्धा तास तर लागतेच घरी यायला.
तुम्हाला स्वतःचं नुकसानही करू नये. तुमच्याबद्दल
कसं पण किती पण फास्ट म्हणा, रिक्षाने या, तिथून पुढं पंधरा मिनिटं चालत, तर कसं पण लागतंयच. तर मला म्हणजे नऊ वाजतेत. रुद्रा हाय, कैसे हो? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? तर यायला मला नऊ वाजतात घरी. आलं की मग फ्रेश होऊन कपडे वगैरे चेंज करून साडेनऊ वाजते, जेवायचा टाइम होता, झोपायचं, असं चालू झालं. त्यामुळे जमत नाहीये. तरी मी ट्राय करणार आहे की सुट्टीच्या दिवशी काही ना काही जे पण काय रुटीन चालू आहे, घरी असो किंवा बाहेर चालले, तर मी व्लॉग बनवायचा ट्राय करते, प्रयत्न करते. पण कुणीच अनफॉलो करू नका मला यूट्यूबला. तर अन सबस काय म्हणतात, बस हम भी ठीक है, अच्छा है. तर यूट्यूबला पण सगळ्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे, त्याला अनसबस्क्राईब करू नका, कारण यू मला इंस्टाग्रामला सगळ्यांनी अनफॉलो करून टाकलेलं आहे. तर काहीही करू नका. असणारे मी म्हणजे जसा वेळ मिळेल तसं मी ट्रायच करणार. जसं की आज लवकर आले, समजा ज्या दिवशी लवकर येते किंवा ज्या दिवशी सुट्टी असती, बाहेर चालले किंवा घरी असेल, तर मी बनवतच जाणार आहे. त्यामुळं कुणीच असं करू नका, मला उलट सपोर्ट करा.
म्हणजे मला पण छान वाटतं ना व्हिडिओ रील बनवायला. बहुत दिनों बाद लाइव आए. हाँ, वही तो रीजन बता रही हूँ कि जॉब की वजह से अभी नाइट तो खत्म हुआ है. एक लड़की ने फिक्स नाइट ले लिया है, तो हमें अभी डे को जाना पड़ता है. तो बारह शिफ्ट रहता है तो नौ सवा नौ बजता है आने में, और कभी ग्यारह सात रहता है तो साढ़े सात पौने आठ होता है आने में. उसके बाद फ्रेश होना ये वो, तो रात को क्या बनाना है व्लॉग या फिर के थक जाते नहीं, ये कर ये होता है. मला हिंदी येत नाही, त्यामुळे मी तोडकी मोडकी हिंदी सांगते. <laughs> हा प्रॉब्लेम होतोय. गुलाबी हिंदी बोलना, गुलाबी हिंदीच मला लय हसाल तुम्ही लोक, म्हणून मी हिंदीच्या नादात पडत नाही. माझी पण शिफ्ट बारा आठ चालू आहे. हं. मग तोच प्रॉब्लेम होतोय, बाकी काही नाहीये की मी बंद करणार आहे अशातला भाग नाही. एक वेळा मी इंस्टाग्राम बंद करेन पण यूट्यूब करणार नाही. आणि कारण इंस्टाग्रामचा मला काय भरोसा नाही, त्यात आपोआप फॉलोअर कमी होतात, आप आपोआप अकाउंट तिथंच थांबतं, काय होतं त्याचं माहीत नाही. त्यामुळं मला इंस्टाग्राम मी एक वेळा सोडेल पण यूट्यूब नाही सोडणार. त्यामुळे कुणीच काळजी करू नका, कुणीच अनसबस्क्राईब करू नका, सगळ्यांनी सपोर्ट करा उलटं आणि मला प्रोत्साहन द्या, छान छान कमेंट करत राहा. बाकी काय चालू आहे तुमच्या सगळ्यांचं? जेवण बिवण झालं का नाही? सगळ्यांनी काळजी घ्या, थंडीचे स्वेटर टोप्या सगळं घाला, काळजी घ्या स्वतःची सगळ्यांनी. सोलापूरला कधी येणार आहे बघू आता, पुढच्या मंथ एंडिंगला जी एन एमची सेकंड इयरची एक्झाम आहे असं सांगितलंय, पण टाइम टेबल काय आला नाही अजून आमचा. तर ते अकलूजला असेल किंवा सोलापूरला असेल. सोलापूरला असेल तर मी सांगतेच येताना, फिक्स नाही पण कुठं असणार आहे. हमें मराठी भी आता है वैसे तो, क्योंकि महाराष्ट्र में ही रह गए बचपन से ये. अच्छा, तो मैं मराठी बोलती हूँ, मतलब आपको समझ आएगा क्योंकि मुझे नहीं आती इतनी. बाकी तुम्हा सगळ्यांचं काय चालू आहे? बसले मी खुर्चीवर इथं खिडकीपाशी, फिक्स जागा, कारण घरामध्ये ना टीव्ही चालू आहे आणि भावाचं पोरगं पिल्लू आलाय, त्याचं फोन बघणं चालू आहे. तुम्हाला बघायचं का? लगेच मला कमेंटमध्ये सांगा, बघायचं का काय चालू आहे घरात, कोण काय करायला, कोण काय करायला. सब समजते बोलते भी. अच्छा, ट्रेंडिंगला आहे, कानाला लावायच्या त्याच्यावर रील बनव. बरं, तापत बसले घराबाहेर. अच्छा, हा, बाकी सब ठीक है. बरं आहे तुम्हाला इथं फ्लॅटमध्ये, आम्हाला पत्र्याच्या रूममध्ये आधी राहायचो ना आम्ही सिंगल रूममध्ये, तेव्हा आम्ही पण शेकोट्या करायचो बाहेर, जेवण झालं की तापत बसायचं आणि डायरेक्ट झोपायला जायचं घरात. ते चांगलं होतं, चुलीवर स्वयंपाक होता. आता काही नाही, फ्लॅटमध्ये आल्यापासून काहीच नाही, बोर जिंदगी. मी कधी कधी येताना नाही का तिथं मधी रस्त्यावर तिथं म्हणजे असे घर आहेत ना लाईनीने, तर तिथं शेकोट्या केलेल्या असतात. अशी कधी कधी थांबते तिथं पाच मिनिटं मी पण. लय थंडी भयंकर पडली आहे.
मग अजून काय चालू आहे? घरात कोण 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 काय काय करायला बघायचं का तुम्हाला पण? थांब, मी पण आलो चप्पल घेऊन शेकोटी पेटवायला. घरात बसून माता येत नाही ना म्हणून. अरे देवा, अवघड आहे बाबा. चला म्हणलं लय दिवस झाले की भरपूर, म्हणजे एक दोन महिने झाले मी लाईव्हला येऊन बहुतेक, मला तर असं वाटतंय. अजून काय बघितलं नाही मी लास्ट कधी आलते लाईव्हला, तरी महिना होऊनच गेला असेल मी लाईव्हला येऊन. दिवाळीत पण व्लॉग बनवायचा होता, राहून गेला. अवघड आहे रे देवा. जेवण खावा बे भावांनो. चला तुम्हाला दाखवते घरात कोण कोण काय काय करायला लागले. मी इथं खुर्चीवर बसले होते बघा, दाखवते तुम्हाला कोण कोण काय काय करायला लागले. ला ला मम्मी बघा टीव्ही बघत बसली. हाय बोल मम्मी.
खूप अभिमान वाटतोय मला तुझा.
मम्मी हातरून टाकलंय, मम्मी इथं झोपती, मी आता झोपते रूम मध्ये, टीव्ही बघत बसली मम्मी. हे बघा.
नक्की कधी ना कधीतरी मिळणार.
आणि पिल्या बघा इथे, हे बघा. हाय गाईज, हाय का हाय का अगं
हाय गाय बघा तर. फोन देऊ दे का? फोन देऊ दे का? घेऊ दे का महागारी मग तुला फोन घेऊ दे का दिदी आता घेऊ दे फोन, घेऊ दे का फोन?
लाडू तो का त्याचं चालू आहे आणि आपाचं जेवण चालू आहे. हे बघा
आई लग्नाला काही लागणार असं नाही म्हणत, तुझी तयारी.
चालू आहे सगळं. म्हणून मी तिथं लय आवाज आहे म्हणून मी जरा रूम मध्ये बसले, असं दरवाजा पुढे केलाय आणि बसले उगा आपलं गप्पा मारत. चला म्हणलं लाईव्हला तरी येऊया, बसते इथं खुर्चीवर परत म्हणून. बाकी काय नाही, मी हॉलमध्ये बसले असते नाही तर, पण लय आवाज आहे कचमेश काला, तुम्ही म्हणसाल काय आहे चालू आहे. मग तुमचं अजून काय चाललंय तुम्ही पण सांगू शकता. चला कोण बोलायच्या ह्याच्यामध्ये नाहीये माझ्यासोबत, बंद करू का मी लाईव्ह आता? नेक्स्ट कधी येईल सांगता येत नाही, बघू मी पुढच्या हप्त्यात आले तर नक्कीच येईल. इन्स्टाला स्टोरी ठेवणार मी आधी आणि तेव्हाच इकडे येणार. आमचं का रोज जॉब ते घर आणि काय, आमचं पण तेच चालू आहे. लक्ष्मण खंदारे, जेवण केलं का माधुरी? हो झालं जेवण. बोलतोय मी, तूच बघत नाहीये. नाही नको बंद करू. अच्छा ठीक आहे, राहते अजून पाच दहा मिनिट.
आता नेक्स्ट कधी इन लाईव्हला माहीत नाही, पण एखादा व्लॉग टाकन. व्लॉग व्लॉग टाकला पोस्ट केल्यावर पण मी इन्स्टाला जरा स्टोरी ठेवते, कारण जे पण म्हणजे तिथं बघतात तर ते इकडे येतील. कारण कधी कधी काय होतं, यूट्यूबचं नोटिफिकेशन उशिरा पडतं ना. लग्न पुढच्या वर्षी आहे, लग्न पुढच्या वर्षी आहे, तिथून पुढं कंटिन्यू तुम्हाला रोज ब्लॉग येतील मग. <laughs> म्हणून एवढं वर्ष थोडं अं, काय म्हणतात, अं, आठ पंधरा दिवसाला एखादा ब्लॉग किंवा लाईव्ह असंच भेटणार आहे. पण नंतर तुम्हाला नेक्स्ट इयर पासून रोज ब्लॉग येतील, दर दिवस आठ ब्लॉग येतील, रोज रील येतील. सगळ्यांना बोलवते मी लग्नाला माझ्या, सगळ्यांना बोलवते. इंस्टाग्रामला रील दाजी कसे दिसतात <laughs> बनवते बनवते नक्की नेक्स्ट इयरला ब्लॉग बनवते हा, मग बघा. बोलू आम्हाला लग्न केव्हा आहे बाई, बोलू आम्हाला, सगळ्यांना बोलवते, नक्का काळजी करू. लक्ष्मण खंदारे. आता झोपणार, आता काय मी लाईव्हला आले म्हणून बसले ना, तर जेवण बिवण झाले, चेंज करणार, नाईट ड्रेस घालायचा, झोपून जायचं, डायरेक्ट सकाळी उठायचं. आता उद्या उद्या पण दहा सहाची शिफ्ट आहे, तर मग साडेआठला उठावंच लागल. साडेआठला म्हणजे शिफ्टनुसार उठते. समजा दहाला शिफ्ट आहे तर साडेआठला उठायचं सकाळी, म्हणजे एक दीड तासात सगळं होतंय, नाश्ता पाणी आंघोळ पांघोळ सगळं आवरून होतंय. मग पावणे दहाला पंधरा मिनिटं कमी असताना निघलं की पोचते मी तिथं बरोबर. बाराची शिफ्ट असेल तर मग कधी साडेनऊ पावणे दहा असं उठते. थंडीचं उठू वाटाणा झालेलं आहे, सर्दी झाली मला पण लय थंडीमुळं. मी नाही बघत सिरियल, पण मम्मीने कायम ते स्टार प्रवाह चॅनल लावून ठेवलेलं असतंय. मग ती येता जाता काय काय चाललंय असं बघायचं, तेवढंच एक ना काय चाललंय असं. अच्छा ह्याच्यात हे चाललंय, थंडी भरपूर आहे का? हो लय थंडी चालू आहे.
पत्रकार बांधवांनो, खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही इथं आमच्या निमंत्रणाला मान देऊन आलेला. तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे,
मग बघू उद्या, उद्या माहीत नाही, येऊ का उद्या पण लाईव्हला?
आणि आमच्या दोघातला दुवा म्हणजे तुम्ही लोक. सांगायचा मुद्दा असा की काही दिवसांपूर्वी जी आमची
मला तर पहाटे चारला कामावर जावं लागतं,
तर त्या व्हिडिओमध्ये गिरीजा लोखंडे यांच्यावरती
पण रोज रोज लाईव्ह येऊन पण काय फायदा नाही.
इंटरव्ह्यू झाला.
कधी तर क्वचित आला तर असं तुम्ही येताल तरी गप्पा मारायला. रोज रोज आल्यावर म्हणता काही बोर सारखीच येते लाईव्हला, असं तुम्हाला पण वाटेल. माधुरी, गावाकडे भरपूर थंडी आहे माहीत आहे का? मी माघारी आलो होतो पुण्यात. <laughs> हो सगळीकडे चालू आहे थंडीच.
काही दिवसांपूर्वी जेव्हा त्यांचा सत्कार पण केला होता.
त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या. इन्स्टावर रील बिल बघता की नाही? इन्स्टावर रील बघत जावा, कमेंट करा आणि अनफॉलो करू नका. मला बऱ्याच जणांनी अनफॉलो केलं इन्स्टावर. मी त्याच्यासाठी एका पोस्टच्या खाली म्हणजे रील टाकली होती, त्याच्या खाली लिहिलं पण होतं कॅप्शनमध्ये की मला सगळ्यांनी अनफॉलो केलंय म्हणून. ही टायमिंग जरा चेंज झाला ना जॉबचा, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम व्हायलाय. म्हणजे सकाळी गेले की संध्याकाळीच यावं लागायला लागले, त्यामुळे आलं की वैताग येते, कंटाळा येते, बनवू वाटत नाही रील ब्लॉग. नाहीतर एक व्लॉग राहिलाय बनवायचा, मी दिवाळीला काय घेतलं काय नाही त्याच्यावर एक व्लॉग राहिलाय बनवायचा. उद्या उद्या आता दहा सहा शिफ्ट आहे ना, उद्या जर लवकर साडेसहाला वगैरे आले. अरे तुझी प्रोफाईल रोज बघतो मी. <laughs> जेवण करत जा वेळेवर. हो, वाळून चालली आहेस तू, हाय ना? मला पण तसंच वाटतंय. बरे म्हणजे बघा माझ्या एवढ्या म्हणजे काय म्हणतात फॅमिली मेंबर मध्ये अजून कोणाला जाणवत नाही किंवा मी खराब दिसायला लागले, तर मला जाणवते सगळ्यांना, कारण बऱ्याच दिवसांनी तुम्ही मला बघितलंय. हा नाही नाही, त- तब्येतीकडे लक्ष देणार आहे मी जरा. नाही, तब्येतीकडे लक्ष देणारच आहे. चला उद्या. बरं बरं बरं. बरं चला, उद्या बघू. उद्या माहित नाही फिक्स येईल की नाही. जर यायचं असेल तर आज जसं इंस्टाग्रामला स्टोरी टाकली होती ना एक दोन तास दोन तीन तास आधी, तसंच टाकन. तसंच टाकून स्टोरी एखादी इन्स्टाला, जर यायचं असेल लाईव्हला तर, नाहीतर मग एखादा ब्लॉग बघन दोन तीन दिवसामध्ये. साडी घालून लाईव्हला ये. बर, साडी मला आधीच नेसता येत नाही. <laughs> साडी नेसायला दोन तास लागते, पण बघू ट्राय करते. नसेल तर उद्या एखाद दिवशी अशीच लाईव्हला येते, नंतर कधी साडी घालून बघते मी, ट्राय करते. उद्या <laughs> जेवण करा, सकाळी लवकर जायचं ना तुम्हाला. हो, दहाला जायचंय, मग साडेआठलाच उठावं लागतंय. किती जरी झोपलं मला म्हणजे झोपच माझी कंप्लीट होत नाही.
चला भेटू नेक्स्ट लाईव्हला किंवा नेक्स्ट ब्लॉगला भेटू. सगळ्यांनी काळजी घ्या आणि मला सपोर्ट करत राहा, कमेंट करत राहा इन्स्टाला, यूट्यूबला आणि इन्स्टा स्टोरी बघत जावा जेव्हा पण मी टाकते, कारण हे इन्स्टाला लाईव्ह येणार आहे किंवा ब्लॉग टाकला ह्याचंच काही ना काय असणार आहे तिथं, कारण यूट्यूबचं नोटिफिकेशन उशिरा जातं ना लोकांना, तर त्यामुळे मी तिथं स्टोरी टाकत राहीन. Good night, sweet dreams, take care, thank you. तुम्ही पण काळजी घ्या सगळ्यांनी. गुड नाईट सगळ्यांना. भेटू नेक्स्ट लाईव्हला, नाही तर ब्लॉगमध्ये भेटू. पण कमेंट करत जावा सगळ्यांनी लाईव्हला किंवा ब्लॉगला आणि इंस्टाग्रामवर रील बघा. सग ज्यांनी ज्यांनी अनफॉलो केले त्यांनी परत फॉलो करा. चला बाय बाय, काळजी घ्या. गुड नाईट सगळ्यांना. Good night, good night.